नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मग काय चाललं बाकी सर्वांचं? मजेत ना सर्वजण? आमचं काय, आमची चालू आहे धावपळ. काय नुसती धावपळ धावपळ धावपळीमध्ये मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना विसरत चाललोय. भेटणं सुद्धा व्हायना, फोन करणं सुद्धा व्हायना, इतकं आपण सध्या बिझी झालेलो आहे. तुमचं आमचं सारखंच. पण काय माहिती का, मेन नातं, मेन जगण्याची जी आपली व्यवस्था आहे, जी आपण जसं जगलं पाहिजे ते सध्या आपण जगायना. आपण सध्या पैशाच्या मागं आहे. एखादी आपल्याकडं जुनी टी व्ही नाही, आपल्याला नवीन एल ई डी घ्यायचा आहे. जुनी गाडी आहे, नाही आपल्याला फोर व्हीलर घ्यायची. ह्या अशा विनाकारण ज्या वस्तू न लागणाऱ्या त्याच्या मागं जास्त आपण धावपळ करू राहिलो, त्याच्यासाठी धावपळ जास्त व्हायला लागली. हे घ्यायचं ते घ्यायचं असं करून करून माणूस एक दिवस कुठं हारून जातो त्याचं त्याला सुद्धा कळत नाही. त्याची जिंदगी अशीच वाया जाते. याचा हप्ता फेड, त्याचा हप्ता फेड, नुसती गणगण लावून घेतोय माणूस स्वतःच्या मागं. माणसांना कसं जगायला पाहिजे हे आता सुद्धा माणसाला सुद्धा कळत ना. पहिले लोक किती छान जगत होते, फक्त खायापुरतं ते पिकवायचे. पहिलं पिकत पण कमी होतं, तरी पण तेवढ्यात ते आनंदी होती आणि नातेवाईकाला सगळ्यांना धरून होती. पण आपण आता आपण एवढं कमवतोय, एवढं पिकवतोय, तरी आपलं आता मन भरत नाही. कशामुळं? आशा जास्त वाढलीत ना. हे घ्यायचं ते घ्यायचं, मोबाईल रिचार्ज, आमकं ढमकं, किती खर्च झालाय विचार करा ना. आपण आठ दिवस सुद्धा घरी सुखानं राहू शकत नाही. राहून दाखवा, बगर कामाचं आठ दिवस घरी राहून दाखवा की आपल्याला हे आठ दिवस आता एवढे आपण आता लोक कमवलंय, आता मी आठ दिवस घरी बसून खाईल. बसून दाखवा आणि खाऊन दाखवा निवांत. मी आठ दिवस आता काहीच काम नाही करणार, नाहीच होणार. डोक्यात टेन्शन, हे हप्ता फेडायचा, तो हप्ता फेडायचा, हेच डोक्यात टेन्शन आहे. पण मग आपण जगू कशासाठी राहिलो? हा, आपल्याला आईवडिलासाठी वेळ भेटेना, त्यांनी आपल्याला एवढा वेळ दिला, पण आपल्याला त्यांच्यासाठी वेळ भेटेना ना. मग काय एवढी जिंदगीत काय फायदा एवढी मरमर करून, एवढा पैशाच्या मागे सध्या आपण. विचार करा या गोष्टीवर. आपण एवढं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत एवढं काम करतो, एवढं पैशाच्या मागे सध्या, तरी आपण दोन दिवस सुखानं जगू, सुखानं खाऊ शकत नाही. मुलाला, आईवडिलाला आपण वेळ देऊ शकत नाही. काय व्हायचं? असंच एक दिवस काम करून करून कधी मरून जातो त्याचा त्याला सुद्धा कळत नाही. कधी या दुनियातून हरवून जातो. इच्छा सगळ्या अधुऱ्याच राहून जात्या. अरे तू कमू कशासाठी राहिला, एवढी धावपळ करू कशासाठी राहिला? या जेवढ्या इच्छा समजा जेवढ्या पुरतं तेवढं कमवलं बाबा, हाय समाधानी, सुख समाधानी जर ठेवलं, मन शांत जर ठेवलं तर बाकी सगळं होईल. जसं की आता बाबा हा आपण एवढं घेतलं, टू व्हीलर आहे आपल्याकडं, बस झाली, ती आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाते ना, फोर व्हीलरची काय गरज आहे? असं जर समाधानी मन ठेवलं तर काहीच हरकत नाही, एवढी धावपळ करायची काहीच गरज नाही. पण आपण सध्या खूप म्हणजे खूप कॉम्पिटिशन झालेलं आहे सध्या. हे घ्यायचं ते घ्यायचं, हे बंगला, एक बंगला झाला का दुसरा बंगला बांधायचा, दुसरा बंगला झाला का चौथा बंगला बांधायचा. खूप कॉम्पिटिशन खूप वाढलं नाही, एकानं मन अजिबात भरणार नाही. धावपळ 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 नुसती जिंदगीची पुरी धावपळ धावपळ, असं सध्या ही जिंदगी चालू आहे आपली. माणसानं जेवढं समाधानी राहिलं तेवढं त्याच्यासाठी चांगलं आहे, कारण की ते त्याच्यासाठी स्वतःसाठी जगानच झाला ना. नुसतं हे घ्यायचं, ज्या ज्या वस्तू कामाच्या नाही त्या वस्तू घेऊन बसतो, हे घ्यायचं ते घ्यायचं. बरं घर बांधतो, लोन काढून घर बांधतो, त्या घरात राहायला त्याला वेळ नाही. हा पुढं मुलासाठी कमवून ठेवायचं म्हणतो, मुलं कशी निघतील त्याचे काय सांगता येत? आपण काय सुख दिले आईवडिलाला जे आपल्याला देणार आहे ते. त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, सुखी राहा, समाधानी राहा, जास्त पैशाच्या मागं पळू नका. काम करा, जेवढं पाहिजे तेवढंच का काम करा. कारण की लेकरा बाळाला, मुलांना, आपले जे आईवडिलांना यांना वेळ द्या. त्यांच्या बी काही आशा असतात आपल्यासाठी, पण आपल्याकडून त्या पूर्ण व्हायनात. पण तरी पण आपण थोडंसं वेळात वेळ काढून आईवडिलाला भेट द्या, मुलांना, बायकोंना, त्यांना पण वेळ देत जा, तरच आपली जिंदगी कुठंतरी सार्थक झाल्यासारखं वाटेल जिंदगीमध्ये. नाही तर काय हो, रोजच उठायचं, घे डबा पळ ड्युटी, घे डबा पळ ड्युटी. तिकडून सा हा सकाळी सातलाच जातो, रात्री त्याला यायला वाटते दहा, काही नऊला येते, काही दहाला येते. दिवस कुठं निघून जातो त्याच त्याला कळत नाही. नुसती धावपळ चालू आहे जिंदगीमध्ये सध्या. त्यासाठी किती पैसा कमवला काही सोबत कोणी घेऊन जाणार नाही, काही फायदा नाही. आपलं जे आयुष्य आहे ते आनंदी जगा, जेवढा पैसा भेटेल त्याच्यात समाधानी माना. विनाकारण खर्च नका करू, कारण की खर्च तर केला तेवढा खर्च आहे. पैसा पैसा कधीच पुरत नाही. आतापर्यंत कोणाला पुरला म्हणून आपल्याला पुरणार आहे तो? नाही पुरत. तर त्याच्यामुळं सुखी राहा, समाधानी राहा, आईवडिलाला वेळ द्या, बायकोला वेळ द्या, एवढंच सांगन. जय शिवराय सर्वांना, नमस्कार. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye sir.